आपली नित्याची वाङ्मयीन सेवा सुरू करतो. सज्जन हो, काल आपण अवधूत आणि यदुराजाचा जो संवाद सुरू आहे त्या संवादांतर्गत आपण पहिला गुरु पृथ्वी आणि त्या अंतर्गत वृक्ष हा पर्वत, भूमी आणि वृक्ष, शेवटच्या या वृक्षाचं चिंतन आपण करत होतो. त्यामधला कालचा शेवटचा मुद्दा असा होता की अवधूत असं सांगतात की अतिथी पूजन कोणाकडनं शिकावं तर ते वृक्षाकडनं शिकावं. आपल्याजवळ जे जे म्हणून काही आहे ते ते अखंड इतरांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारा वृक्ष, त्या वृक्षाकडून मी अतिथी पूजनासाठी म्हणून त्याच्या या परोपकार वृत्तीला, त्याच्या या उदार मतवादाला आणि अतिथीच्या अत्यंत आदर्श अशा अतिथी पूजनाला मी स्वीकारलंय आणि त्या वृक्षाला मी गुरु म्हणून स्वीकारलेलं आहे. म्हणजे जो जो याचक मागायला आला त्याला सर्वस्व द्यावं लागलं तरीही तो जो द्यायला तयार होतो असा वृक्ष, कधीच कुणाला विन्मुख न जाऊ देणारा वृक्ष, त्याला मी आत्मबुद्धीने स्वीकारलेला आहे आणि मी त्याला गुरु केलेला आहे. आता दुसरा गुरु अवधूत असं सांगतात की ज्याला मी केलं तो पृथ्वी गुरु झाली ऐसी, दुजे गुरुत्व ते वायुसी, आले जे जे युक्तीसी ते ते परियसी नरदेवा. गुरुत्व जे वायुसी ते दो प्रकारे परियसी, एक ते प्राण वृत्तीसी बाह्य वायुसी दुसरे. प्राणचिये परी जो विषयी आसक्ती न धरी, विषय सेविला सेविली याही वरी, नव्हे अहंकारी प्राणू जैसा. प्राणाभ्यासे क्षुधा अद्भुत, तेव्हा प्राणासीच क्षोभ येत, तेणे काया वाचा चित्त विकळ पडत इंद्रिय. तया प्राणासी आधारू भलतैसा मिळो आहारू, परी धड गोंडाचा विचारू न करी साचारू पै प्राणू. तैसेची योगिया पाही तो अभिमान न धरी देही, विषयो सेवी परी काही आसक्ती नाही तयासी. क्षुधेची या तोंडा मिळे कोंडा अथवा मांडा, परी रसनेचा पांगंडा न धरी न करी धडफुडा तयासी.
अवधूत असं सांगतात की आता पहिल्यांदा मी पृथ्वीला गुरु केलंय आणि दुसरा गुरु मी जो स्वीकारलाय किंवा जो जो मला पाहायला मिळाला, ज्याला मी गुरु म्हणून स्वीकारलं, त्याचं स्थान अवधूत असं सांगतात की तो माझा दुसरा गुरु, दुजे गुरुत्व ते वायूसी, त्या वायूला मी गुरु म्हणून स्वीकारलाय म्हणाले. आता या वायूला गुरु स्वीकारत असताना एक दोन तीन मुद्दे आपण पाहू आणि मग सविस्तर या ओव्यांच्या संदर्भामध्ये आपण विचार करूया. अवधूत असं सांगतात की सगळ्या प्रकारची कर्म करून, सर्व प्रकारची कर्म करून पुन्हा कशामध्येच गुंतायचं नाही, अलिप्तपणाने राहायचं. हा अत्यंत महत्वाची युक्ती अवधूत वायूकडून स्वीकारतात. क्रमांक दोनचा मुद्दा असा आहे की शहाण्या ज्ञानी माणसाने किंवा चतुर पुरुषाने, नाथ महाराज असं सांगतात की अंतर्बाह्य ऐक्य भावाने वागण्यासाठी वायूचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. तिसरा मुद्दा पुढे जे येणार आहे त्यातले प्रमुख मुद्दे आपल्याला जे पुढे अभ्यासायचे किंवा ज्याचा विचार करायचा, तिसरा मुद्दा ते म्हणाले की व्यवहारामध्ये माणसांना म्हणजे आपल्या सगळ्यांनाच इंद्रियाच्या संगतीमध्ये राहावं लागतं. आपण इथे कितीही ज्ञानाच्या गप्पा मारल्या तर समजा दिवसभर जेवणच केले नाही, नाथ भागवत ऐकायला या म्हणा, आणि कितीही रसाळ सांगणार असू द्या, अन्न हे पूर्ण ब्रह्म केव्हा कळत? त्याला पूर्ण ब्रह्म का म्हटलंय अन्नाला? पोटामध्ये जर काही नसेल तर ज्ञानाच्या नुसत्या गप्पांनी त्याचं पोट भरत नाही. ते म्हणजे काही करा, पण बारा वाजता म्हणजे किती मोठा यती झाला तरी बारा वाजता त्याचं तोंड त्याला उघडावंच लागतं, शरीर धर्म. म्हणून व्यवहारामध्ये वागत असताना माणसाला इंद्रियाच्या संगतीमध्ये राहिल्या वाचून गत्यंतर नसतं, परंतु इंद्रियाचे जे भोग आहेत ते भोगत असताना त्या वस्तूंच्या गुणदोषांनी लिप्त होता कामा नये, त्याच्या मागे आपण धावता कामा नये. तसंच देहाच्या संगतीने आत्मज्ञान यत्किंचितही मलिन होता कामा नये. आपण मागे जे पाहिलं की की नाथ महाराजांचं सगळं जीवन ज्या श्लोकावर आपल्या सद्गुरूंच्या जीवनाच्या पद्धतीप्रमाणेच नाथांनी स्वतःचं जीवन जगलेलं.
की गृहस्थाश्रमू न सांडिता, कर्मरेखा न ओलांडिता, निज व्यापारी वर्तता, आणि सगळ्यात महत्वाची शेवटची ओळ आहे, आत्मबोधू न मळळे. तोच सूत्र इथे सांगतात की हे सगळं आहे, इंद्रिय आहे, सगळं आहे, पण सगळ्या गोष्टी मर्यादित स्वरूपात शिस्तीने शास्त्राच्या आधाराने माणसाने भोगाव्या. आणि हे सगळं होत असताना देह हे साधन आहे. सज्जनो, या सगळ्या गोष्टींमध्ये ना सूत्र फार महत्वाचं आहे आपल्याला घेण्यासारखं, की हा देह साधन म्हणून आपल्याला दिलेला आहे. आणि साधन म्हणून देताना साधनाची सुद्धा काळजी घेतलीच पाहिजे. म्हणून आहार विहार याला बंधन शास्त्रांनी जी सांगितलं की म्हणजे आप्पांचं पर्वचरित्रातलं जे वाक्य होतं ते फार आपल्या सगळ्यांना घेण्यासारखं. म्हणाले भगवंतानी हा देह दिला ना, हा जसाच्या जसा तितका जास्तीत जास्त स्वच्छ निकोप निरोगी तसाच्या तसा भगवंताच्या हवाली करणं हे साधकाचं कर्तव्य नाही. तसं ते म्हणाले की या देहाच्या संगतीमध्ये राहत असताना त्याचे लाड न पुरवता, त्याच्या मागे न जाता, देहाला कशा प्रकारे सांभाळा की हा देह मला आत्मज्ञानासाठी, ब्रह्मज्ञान मिळवण्यासाठी, आत्मानंदामध्ये राहण्यासाठी मला दिलेला आहे. तेव्हा या देहाच्या संगतीने तो आत्मबोध कधीही मळता कामा नये किंवा मलिन होता कामा नये. हे सूत्र भावी काळामध्ये म्हणजे या वायूच्या संदर्भामध्ये आपल्याला अभ्यास करत असताना सज्जनो शिकायचं आहे. आता वायूच्या संदर्भामध्ये नाथ महाराज सांगतात की वायूचं गुरुत्व हे दोन प्रकार आहे. ते म्हणाले की गुरुत्व जे वायूसी ते दो प्रकारे परियसी, एक ते प्राणवृत्तीसी, बाह्य वायूसी दुसरे. एक प्राणवायू आहे की ज्याच्याशी निगडीत मग पुढे प्राण, अपान, व्यान, समान, उदान हे सगळे त्याच्याबरोबर आहे. आणि दुसरा जो आहे हा बाह्य वायू. असे दोन प्रकारचे वायू. आणि नाथ महाराज म्हणतात की या वायूचे दोन प्रकार, या दोघांनाही मी गुरु केलेले आहे. आणि मग ते पुन्हा प्राणाच्या संदर्भात, प्राणवायूच्या संदर्भात, विशेषतः प्राण या शक्तीचे च्या संदर्भामध्ये प्राणाची प्राणची परी जो विषयी आसक्ती न धरी, विषय सेविलाही वरी, नव्हे अहंकारी प्राणू जैसा. या प्राणाचा विचार करत असताना एक गोष्ट त्यांनी सांगितली की प्राणाभ्यासे क्षुधा अद्भुत. दुसरे, तेव्हा प्राणासीच क्षोभ येत, तेणे काया वाचे चित्त विकल पडे. नाथ महाराज असं सांगतात की या प्राणाच्या प्राणवायूच्या व्यापारामुळे त्याला भूक लागते. दुसरं, भुकेने प्राण क्षोभतो, व्याकुळ होतो आपला. म्हणून त्यामुळे काया वाचा मने इंद्रिये, ते म्हणाले ह्या हे सगळी विगलित होऊन जातात, थकून जातात, अशक्त होतात, ग्लानी आल्यासारखं होतं. बऱ्याच वेळेला बघा मनाला सुद्धा इतका थकवा येतो, इंद्रियांना तर येतच येतो, सुन्न होऊन जातो आपण कधी कधी. असं आयुष्यात आपल्याला बऱ्याच वेळा काहीच करावं वाटत नाही, नैराश्य येऊन. म्हणून म्हणजे अगदी अलीकडच्या अलीकडच्या योगाच्या अभ्यासात अष्टकथा इथेच आहे, आपण त्यांच्यासमोर काय जास्त बोला हा हे बाजूलाच करू की प्राणवायू प्राणायाम त्या महत्व सांगत असताना तो प्राणवायू इतका जितका जितका तुम्हाला जास्त प्राणवायूचं प्राणायामाचं महात्म्य की तुमचं मन प्रसन्न ठेवण्याचं काम सुद्धा प्राणवायू करतो. तुमची सगळी इंद्रिय इतकं त्या प्राणवायूचं म्हणणं. आणि ते म्हणाले की काया वाचा मन आणि इंद्रिय सुद्धा त्याच्या शक्तीशिवाय, त्या प्राणवायूच्या शक्तीशिवाय विगलित होऊन जातात, ग्लानी आल्यासारखे होतात, थकून जातात असं होतं म्हणाले. त्यावेळी प्राणरक्षणापुरता तिथे पुढे म्हणाले तेणे काया वाचेचे तया प्राणासी आधारू भले तैसा मिळो आहारू परी धड गोंडाचा विषय सेवी परी काही आसक्ती नाही ते असे. ते म्हणाले की अशा वेळेला आपण काही शोधत नाही, भूक लागल्यावर काही पाहत नाही, बाबा आता काही कर बाबा, काय शिळी भाकरी का शिळी भाकरी का चटणी ठेचा, भुकेला कोंडा निजेला धोंडा जे म्हणतात त्यातलं भुकेला कोंडा हे इथे नाथ महाराजांना सुचत. एकदा त्या प्राणाला भूक लागले तर जे असेल ते ज्या त्या वेळेला मात्र त्याला हवं असतं तो घेतो आणि कसलाही आहार मिळाला तरी प्राण त्याला नाकारत नाही, त्याला गोड मानतो. हा विचार प्राण करत नाही की हे शिळ आहे, मला आवडत नाही, खूप भूक लागली, कारल्याची भाजी आवडत नाही, ती बाई म्हणले कारल्याची भाजी पोळी देखील का, हो, मिटक्या मारच मनुष्य खातो. त्यावेळेला तो काही विचार करत नाही. ही त्या माणसाची नाही, त्या प्राणाची भूक. क्षोभतो तो प्राण सुद्धा, कारण त्याचा देह व्याप, त्या प्राणवायूचा एवढा व्यापार देहामध्ये सुरू आहे कायम. एक क्षणभर म्हणजे म्हणतात ना, एक सेकंद, हो एक सेकंद ऑक्सिजन कमी पडला, एकच सेकंद ब्रेन हॅमरेजसाठी खूप खूप मोठा धोका. मग उजवीकडचा पॉईंट गेला का डावीकडचा, मग डावा अंग गेला का उजवा अंग, एक क्षण काय महात्म्य आहे त्यांचं, त्या वायूचं, त्या प्राणवायूचं सज्जनो केवढं मोठं महात्म्य कळालं आपल्याला कोविडच्या काळामध्ये. आणि भावी काळात तर म्हणतात ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन फिरावं लागणार, कारण झाडांची आपण यथोचित व्यवस्था करतोय सगळेजण. त्याच्यानंतर आपल्या नंतरच्या येणाऱ्या दोन जनरेशनसाठी आपण काय वाढवून ठेवणार आहोत हाही विचार अध्यात्माच्या मार्गातून आपल्याकडे पहिल्यापासून केला गेलेला आहे. तेव्हा ते म्हणाले की तो असा कधी विचार करत नाही की शिळ आहे, कडू आहे, गोड आहे, जो आहार त्या प्राणाला त्या वेळेला मिळेल तो तो स्वीकारतो, आनंदाने स्वीकारतो, त्याच्याकडे भेद राहत नाही. आणि हे सगळं सांगत असताना अवधूत लगेच हे सगळे गुणधर्म त्या वायूचे सांगत असताना म्हणतो की साधक, भक्त, योगी हा अशाच प्रकारे जीवनभर जगत असतो. कारण त्याचं ध्येय ठरलेलं आहे, मला आत्मज्ञान, आत्मानंद मिळवायचा आहे. अवधूताला यदुराजाबरोबर नव्हे, आपल्यासाठीच अवधूत हे सांगताय की तुला तुझं ध्येय गाठायचंय ना, तुला आत्मानंद मिळवायचा आहे ना, तुला ब्रह्मानंदाच्या मार्गावर चालायचंय ना, ते आत्मज्ञान तुला प्राप्त करून घ्यायचंय ना, तर मग तो योगी सुद्धा अगदी याच प्रमाणे देहाची अहंता धरतच नाही. आणि जे काही मिळेल, जे काही ज्या वेळेला मिळेल त्या वेळेला योगी तो विषय सेवन करताना आपल्याला दिसतो. पण म्हणाले त्याची आसक्ती मात्र त्याची कधीच नसते. पुन्हा आपल्याला असं वाटतं की तोच विषय तो तोच तर आपल्याला सांगायचा आहे, म्हणून रिपिटेशन. सज्जनो, रोज रोज हा विषय तो की जे त्याच्या वाटेला येईल तो ते आनंदाने स्वीकारतो, मग तो खरा भक्त आहे, मग तो खरा साधक आहे, मग तो खरा योगी असा म्हणण्याच्या मार्गावर आपण सज्जनो आपल्याला जायचं. पुन्हा तेच की महाराज म्हणाले ना की जे घडेल ते सद्गुरूंच्या इच्छेने घडतं, ते माझ्या कल्याणाचं आहे. हे शिकण्याचा आसक्ती नसणं, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन यातूनच आपल्याला मिळवायचा. की योग्याचं वागणं कसे म्हणाले की त्याची देहाहंताच नाही. बारा वाजेची वेळ आहे, भिक्षेकरी जेव्हा जातो ना त्याच्या हातात काय, तुम्ही त्याच्या झोळीमध्ये काय टाकणार हे भिक्षेकऱ्याला माहीतच नाही. भिक्षा मागताना त्याच्या दारात जाणं, एक श्लोक म्हणणं आणि त्या घरातली ती माऊली तुमच्या झोळीमध्ये काय आणून टाकणार आहे तुम्हाला माहिती, आणि ती सगळी भिक्षा घ्यायची आणि नदीमध्ये जाऊन अशी बुडवायची. पण निष्ठेने जर केलं, आणि जेव्हा तुम्ही या भावनेने राहता सज्जनो, जालन्याचे नानाचार्य म्हणून होते आणि त्यांना त्या काळी म्हणजे त्यांनी एकोणीसशे चोपन्न ला देह ठेवला, तर साधारण चाळीस चाळीस पंचेचाळीस सालातली घटना असेल, एकोणीसशे पंचेचाळीस सालाची. क्षयरोगाची लक्षणं दिसायला लागली. त्यावेळेला क्षयरोगाची औषधं पूर्णपणे बरी करणारी नव्हती. आणि आदरणीय वाणीरूप महाराज देहात असताना ते महाराजांकडे गेले. आता क्षयरोग्याला आपण परवाच्या दिवशीच पाहिलं की आप्पांच्या वडिलांना क्षयरोग झाला तेव्हा पंढरपूरच्या त्या वाड्यातच एक झोपडी बांधून बाहेर ठेवावं लागलं. आपण अनुभव पुराणामध्ये घेतला आयसोलेशन, हेच आयसोलेशन. वाणीरूप महाराजांनी नानाचार्यांना सांगितलं, नानाचार्य घाबरू नका म्हणाले, मी तुम्हाला एक व्रत देतो, कराल का? हो म्हणाले. म्हणाले इथून आता कराडला जा, कराडला आपलं राम मंदिर आहे म्हणाले, कराडला जा आणि कृष्णा नदीच्या काठावर मंदिरामध्ये राहायचं, पहाटे लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, मानस पूजा करायची, साडे अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत मस्त जप करायचा. सव्वा कोटीचं अनुष्ठान दिलं चार महिन्यासाठी. बारा वाजेपर्यंत नाम घ्यायचं, बारा वाजता सात घरी भिक्षा मागायची, कृष्णामध्ये बुडवायची, रामाला नैवेद्य दाखवायचा, तोच खायचा, पुन्हा नामाला बसायचं, रात्री दूध काहीतरी घ्या म्हणा, एक वेळ जेवण. नानाचार्य तिथे राहिले, जपाचा संकल्प होता तो केला आणि संकल्प संपून नानाचार्य जेव्हा परत आले, त्यांच्या चेहऱ्यात, त्यांच्या चर्येत, त्यांच्या देहयष्टीत अमूलाग्र सकारात्मक झालेला बदल जेव्हा महाराजांनी पाहिला, तेजपुंज दिसू लागले, क्षयाची सगळी लक्षणं संपली होती. म्हणाले वैद्याकडे जाऊया. वैद्याने सांगितलं तुम्ही मुक्त झाला. पुन्हा महाराजांकडे आले वाणीरूप महाराज. तेव्हा नानाचार्यांनी जे सांगितलं सज्जनो ते मला इथं सांगायचं की खरा योगी कसा असतो. नानाचार्य म्हणाले महाराज मी पुन्हा एकदा अनुष्ठानाला जाऊ का? अरे पुन्हा कसं काय? खरं सांगू म्हणाले महाराज, ते जे भिक्षेचं अन्न अन्न होतं ना म्हणाले, मी रोज कृष्णा नदीमध्ये बुडवायचं ते, आणि त्याच्यानंतर विचार करा चार सात घरी माधुकरी मागितली, यांची दोडक्याची भाजी, यांची भेंडीची, यांची भोपळ्याची, काय असेल माहित नाही, कुणाचा भात कुणाची पोळी, सगळी बुडवल्यानंतर सगळा रस त्यातला निघून गेलेला आहे. आणि तो नैवेद्य येऊन रामाला दाखवायचा आणि त्याच्यानंतर त्याचे तीन भाग करून त्यातला एक तृतीयांश भाग फक्त आपण प्रसाद म्हणून खायचा. नानाचार्य म्हणाले ते भिक्षेचं पवित्र अन्न खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत माझ्या टाळूमधनं एक स्त्राव अखंड पाझरत असायचा आणि तो स्त्राव अमृतासारखा, तो गोड नव्हता म्हणाले, तो मधाळ होता. कारण गोड म्हटलं तर साखरेची, गुळाची, कशाची तरी गोडी आहे. ही साखरेची नाहीये, ही गुळाची नाही, पण ही मधुरता वेगळीच आहे, ही अलौकिक आहे, ही अमृताचीच असते, ती स्वर्गीय असते, ती प्रासादिक असते. आणि तो जो स्त्राव माझ्या टाळूमधनं अखंड जिभेवर राहायचा आहे ना, त्याच्यामुळे मला दुसरं अन्न खाण्याची इच्छाच व्हायची, कारण त्या त्या स्वादामध्येच मी रात्रभर नवे नवे दुसऱ्या दिवशी बारापर्यंत काय असेल. पण हे साधलं कशाने? एक त्या नामाने आणि दुसरं सद्गुरूंच्या आज्ञेने केलेल्या त्या संकल्पित नाम साधना आणि भिक्षेमुळे साधना. सज्जनो, असं होतं का? आजही एकोणीसशे पंचेचाळीसची गोष्ट आहे, आज असे साधक आहेत आपल्या संप्रदायामध्ये, आपला संप्रदाय म्हणत असताना मला आपलं परक असं काही म्हणायचं नाही, पण आपल्या जवळचं अगदी पाहिलेलं म्हणून असा शब्द मी वापरतो. आजही असे नामसाधक सज्जनो आज आहेत, आज आपल्या संप्रदायामध्ये जे खरोखर मनापासून नाम घेतात ना, त्यांना ही अवस्था आज प्राप्त झालेली आहे. गृहिणी आहेत, दिवसभर प्रचंड काम करतात, पारमार्थिक मार्गावर चालत असताना प्रापंचिक प्रतिकूलता खूप असते आणि खरं खरं म्हणजे त्या प्रतिकूलतेमुळेच मनुष्य जास्त तिकडे वळतो की काय, आणि खरा आनंद तिथे त्याला मिळतो. मी तर म्हणतो भक्तांसाठी ही योजनाच परमेश्वर करत असतो. जितकी प्रतिकूलता तितकी पारमार्थिक दृष्ट्या अनुकूलता करून घेण्याची सकारात्मक दृष्टी सुद्धा सज्जनो नामाने येते, उपासनेने येते, सत्संगाने येते. फार वय नसलेल्या अडतीस चाळीस वर्षाच्या असलेल्या मुली आहेत, पण ही अवस्था मी आता जी सांगितली ती आज ते उपभोगतात. अगदी अल्पाहार, प्रचंड दिवसभर काम, स्ट्रेसफुल आहे, जागतिक दर्जाचं काम करणाऱ्या बाया आहेत, पण त्यांना महाराजांच्या कृपेने नामाची संगत आणि त्या नामाच्या संगतीतून मिळणारी ही अमृतवृष्टी, सारखा सारखा तो ही लाळ, ही लाळही म्हणता येत नाही, लाळ म्हणणं सुद्धा खूप अलीकडचं आहे. तो स्त्राव इतका सुंदर वाहतो म्हणाले.
भावे सकल जीवांचा करीतो सांभाळ, सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मुख लीला ऐसे नाही, ऐसे नाही, आवडीने भावे जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक पाहे संचिताचे, संचिताचे आवडीने भावे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश आहे, नाश आहे, आवडीने भावे. हरी नाम घेसी तुझी चिंता त्यासी, सर्व आहे सर्व आहे, आवडीने भावे, आवडीने भावे, आवडीने भावे. सद्गुरुनाथ महाराज की जय.